देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्याचे पर्यावरणपूरक जीवनशैलीचे महत्त्व जन्मांसात रुजवण्यासाठी सायकल रॅली आयोजित करण्यात आली कोथरूरमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते धर्मवीर संभाजी महाराज पुतळा देक्कन जिमखाना अशीही सायकल रॅली झाली केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचे उद्घाटन केले प्रसंगी स्कायडायव्हहर पद्मश्री शीतल महाजन भारतीय क्रिकेटपटू राहुल त्रिपाठी राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी माजी नगरसेवक जयंत भावे विश्राम कुलकर्णी आदी उपस्थित होते रक्षा खडसे म्हणाल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियासाठी नेहमी प्रोत्साहन दिले आहे सायकल चालवणे तंदुरुस्त व निरोगी राहण्यासाठी महत्वाचे आहे मुलांमध्ये खेळाचे महत्व रुजण्यासाठी गावागावातून शाळांमधून जागृती केली जात आहे त्यांच्यात खेळभावना वृद्धिंगत करण्यासाठी क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत मेधाताईंच्या पुढाकाराने झालेला हा स्तुत्य उपक्रम आहे पुणेकरांचा सायकल चालवण्याचा उत्साह पाहून मलाही ऊर्जा मिळाली आहे सायकल वापरण्यास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम गेल्या पाच वर्षांपासून आयोजित केला जात आहे सायकलचे शहर अशी पुण्याची ओळख असून सायकल वापरणे आरोग्यासाठी लाभदायक आहे यंदाच्या सायकल रॅलीतही अडीच हजारांहून अधिक सायकलस्वारांनी सहभाग नोंदवला यावेळी खडसे यांच्या हस्ते काही गरजू मुलामुलींना सायकलचे मोफत वाटप करण्यात आले रॅलीत सहभागी प्रत्येकाला मेडल प्रमाणपत्र आणि टी शर्ट दिला जाणार आहे असे मेधा कुलकर्णी यांनी नमूद केले मेदा कुलकर्णीताईंच्या माध्यमातून आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज इथे सायकल रॅलीचं सा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे आणि मला असं वाटतं की खूप चांगला उपक्रम आदरणीय ताईंच्या माध्यमातनं मागच्या काही वर्षापासून घेतला जातो आहे जेव्हा की आदरणीय नेहमी सगळ्या लोकांना संदेश देत असतात की फिट इंडिया आपलं राहिलं पाहिजे कारण की आरोग्य आपलं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि फिट इंडियाच्या माध्यमातून सायक्लिंग असेल अशा अनेक ॲक्टिव्हिटीज स्पोर्ट्सच्या असतील त्या माध्यमातून सगळ्या घराघरापर्यंत स्पोर्ट्स हा पोचला पाहिजे प्रत्येक शाळेपर्यंत कॉलेजपर्यंत प्रत्येक जिथे असेल तिथं असे आपण स्पोर्ट्सचा अवेअरनेस वाढवलं पाहिजे त्याचबरोबरने आपण पर्यावरणाची कशी जतन करू शकतो सुद्धा देशातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे आणि आज आपण बघू शकतो की पुण्यामध्ये मी आलेली आहे गणपतीचा उत्सव सुरू आहे गणपती बाप्पाचा आशीर्वादही या निमित्ताने मला आहे आणि आज सगळ्या पुणेकरांसोबत आज थोडा वेळ कार्यक्रमामध्ये थांबायची संधी मिळाली मी माझं भाग्य समजते आणि सगळ्या पुणेकरांच्या सगळ्या लोकांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि हा उपक्रम फक्त एका दिवसासाठी नाही तर बाराही महिने प्रत्येक घरामध्ये प्रत्येक शाळे कॉलेजमध्ये राहील अशी सगळ्यांकडनं मी अपेक्षा व्यक्त करते घेऊन माननीय मोदीजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आज खास रक्षाताई या कार्यक्रमासाठी आल्या आहेत राहुलजी त्रिपाठी आले शीतलजी आले महाजन आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात सायकलपटू एकत्र येऊन पुणेकर सायकल चालवणार आहेत मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करते आणि पुणे ही सायकल सिटी आहे पुन्हा पुणेकरांनी सिद्ध केलेलं आहे पुणेकरांना आपल्या पर्यावरणाची पण चिंता आहे त्याची ते काळजी करतात आणि स्वतःच्या आरोग्यासाठी सायकल चालवतात धन्यवाद मी पण तेच सांगेन सगळ्यांनी सायकल चालवा आणि पुणे पेडल्सला पूर्ण जगभर प्रसिद्ध करा आणि माननीय आपल्या यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि रक्षातही तुम्ही आले त्यांच्या त्यासाठी म्हणजे धन्यवाद आणि मेधताईंनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्यासाठी मग